महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेचा शारदीय नवरात्रोत्सवास 3 ऑक्टोबरला घटस्थापनेने प्रारंभ होणार आहे. तुळजाभवानी मातेचा शारदीय नवरात्र महोत्सवास 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापनेने प्रारंभ होणार आहे. 12 ऑक्टोबर रोजी विजयादशमीला दुपारी 12 वाजता होमकुंडावरील धार्मिक विधींनी नवरात्रोत्सवाची सांगता होणार आहे. देवीचं सीमोल्लंघन 13 ऑक्टोबर रोजी पहाटे रंगणार असून दरम्यान घटस्थापनेपूर्वी देवीला मंचकी निद्रेस 24 सप्टेंबर रोजी सायंकाळी प्रारंभ होणार आहे. शारदीय नवरात्रोत्सव 24 सप्टेंबर ते 18 ऑक्टोबर दरम्यान साजरा करण्यात येणार आहे. अश्विन शुद्ध 1 दुपारी 12 वाजता घटस्थापनेने तुळजाभवानी मातेच्या नवरात्रास प्रारंभ होणार आहे. नवरात्र महोत्सवात धार्मिक कार्यक्रम याप्रमाणे: 24 तारखेला देवीची मंचकी निद्रेस प्रारंभ, 3 ऑक्टोबरला देवीस पहाटे तुळजाभवानी मातेची सिंहासनावर प्रतिष्ठापना, दुपारी घटस्थापना, 4 ऑक्टोबर रोजी देवीची नित्योपचार पूजा, छबिना मिरवणूक यासह दररोज छबिना काढण्यात येणार आहे. यावर्षी 16 ऑक्टोबरला कोजागिरी पौर्णिमा असली तरी 17 ऑक्टोबरला पहाटे तुळजाभवानी माता सिंहासनावर विराजमान होणार आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.